ब्राह्मणवाडे, आमचे मित्र आणि स्नेही रोहिदासजी राऊत साहेब, राज्य सचिव आदिवासी विभाग उत्तमजी गेडाम, आमचे युवक काँग्रेसचे महासचिव विश्वजितजी कोवासे, मनोहर पाटील पोरेटीजी, हरेंद्र कुर्तीकरजी, आमचे मित्र माधवराव गावडजी, वामनराव सावसागळेजी, कुसुमताई आलामजी, केसरी पाटील उसेंडीजी, मारुतराव इचोळकरजी, सतीश विधातेजी, गुलाबरावजी मळावी, आमचे आदरणीय चापले गुरुजी, मंचावर असलेले सर्व मान्यवर आणि या सत्कार समारंभाचे आयोजक आणि कार्यक्रम आयोजन करणारे सर्व मान्यवर आणि त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित बांधवानो, भगिनीनो आणि मित्रांनो, एक या निमित्तानं आपण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा सुद्धा कार्यक्रम आयोजित केला. मला आनंद आहे की समस्त आदिवासी बांधवांनी गडचिरोली जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातील आदिवासी बांधवांनी यावेळेस नामदेवराव किरसान सारख्या एक उच्च विद्या विभूषित व्यक्तीच्या पाठीमागे उभं राहून काँग्रेसला सहकार्य केलं आणि किरसान साहेबांना निवडून दिलात, त्याबद्दल आपले सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि आपल्याला शुभेच्छा सुद्धा देतो. यामध्ये प्रचंड मोठा वाटा आपला सगळ्यांचा आहे. मी बघत होतो या निवडणुकीमध्ये विशेष रूपानं आमचे सगळे आदिवासी एम्प्लॉईज संघटना जी आहे, आदिवासी कर्मचारी संघटना आहे, या सर्वांनी विशेष रूपानं जे रिटायर झालेली मंडळी होती ती पूर्ण ताकदीनं म्हणजे स्वतःला झोकून या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या मागे खंबीरपणे आपण उभा झाला आणि तरुणापासून विद्यार्थ्यापासून एक असं वादळ आल्यासारखं वातावरण आपण निर्माण करण्यामध्ये यशस्वी झाला. त्यामध्ये आमच्या कुसुमताईच्या सहकारी ज्या महिला मंडळी आहेत त्यांनाही मी बघत होतो, त्यांचा फार मोठा वाटा या सगळ्या प्रचारामध्ये मला दिसत होता. कुसुमताई आणि त्यांच्या महिला मंडळांचा वाटा सुद्धा मला दिसत होता. आणि हे सगळ्यांच्या ताकदीमुळे आणि त्यांच्या मेहनतीमुळे आज डॉक्टर नामदेवराव किरसान साहेब दिल्लीमध्ये आपल्या सगळ्यांचं नेतृत्व करण्यासाठी, या लोकसभाचं नेतृत्व करण्यासाठी त्यांना आपण दिल्लीत पाठवलेलं आहे. मला विश्वास आहे ते प्राध्यापक होते, शासकीय प्राध्यापक म्हणून काम केलंय, शासकीय नोकरीमध्ये उच्च पदावर काम केले. त्यांचं एज्युकेशन फार मोठं आहे. भविष्यात पहिले व्यक्ती म्हणून, उत्कृष्ट संसदपटू म्हणून या संसदेमध्ये नामदेवराव किरसान साहेबांचं नाव असेल हा मला विश्वास. मला माहिती आहे, त्यांच्या बरोबर चर्चा करताना नेहमी त्यांची अभ्यासू वृत्ती आणि विशेष रूपानं गांधी थॉटवर त्यांचा अभ्यास. हा देश जर उभा झाला असेल तर तो गांधी, नेहरू, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समर्पणामुळे हा देश उभा झालेला आहे. हा देशाची नीव जी आहे ती फार मोठी नीव उभी ठेवून उभी नीव जी निर्माण झाली ती यांच्या विचाराने झालेली आहे, यांच्या कर्तृत्वाने. आणि आज म्हणूनच संविधानाच्या रूपानं जगातील कुठल्याही ग्रंथापेक्षा सर्वोत्कृष्ट ग्रंथ म्हणून ज्याच्याकडे आपण बघावं असं संविधान आपल्याला मिळालं ते बाबासाहेबांची पुण्याई होती आणि खऱ्या अर्थानं त्याला जोड काँग्रेसची होती हे आपण कदापि विसरू शकत नाही. मला आठवतं की बाबुरावजी मडावी साहेबांच्या त्या आंदोलनामध्ये 1982 मध्ये साहेब, खासदार साहेबांना सांगतोय मी, 15 दिवस मला सरळ झोपावं लागलं. त्या आंदोलनामध्ये आम्ही होतो, एवढे पाठीवर दणके बसलेत आम्हाला, आम्ही पाहायला गेलो. आणि मी ज्या मतदारसंघाचं नेतृत्व करतो तो ब्रह्मपुरी पहिल्यांदा जिल्हा म्हणून डिक्लेअर झालेला होता, पण ते बदलवण्याची ताकद आणि हिंमत फक्त एका व्यक्तीमध्ये होती. आज जे गडचिरोली जिल्हा म्हणून जर नाव रूपास आला असेल किंवा नाव झालं असेल किंवा जिल्ह्याला गडचिरोलीमध्ये जिल्ह्याचं मुख्यालय आलं असेल तर ते केवळ आणि केवळ बाबूरावजी मडावी साहेबांमुळे आलेलं आहे. त्यामध्ये कोणाच्याही मनामध्ये काही शंका असल्याचं कारणही आम्ही त्यावेळेसच्या आंदोलनाचे सहभागी आहोत. आम्ही हॉटेलमध्ये उभं राहिलो, सगळं झोडपणं सुरू झालं, फार लाठीचार्ज झाला. आम्ही ते असलेली, मी त्यावेळेस चहाचं कप होतं कुणाचं तरी, तेच लावलं मी चहा पितो म्हणून, तरी पण दांडका पाठीवर मारला. आणि तो वळ इतका भारी होता, SRPचा होता त्यावेळेचा, आणि कसून मारायचे, त्यामुळं 15 दिवस पाठीवर झोपता आलं नाही. त्याचा साक्षीदार मी आहे. आणि त्यामुळे हे सर्व श्रेय जे जात या ठिकाणी ज्या नेतृत्वामुळे आज गडचिरोलीचा अनेक ट्रायबल आदिवासी जिल्हा म्हणून देशामध्ये जी ओळख निर्माण झाली ती आदरणीय स्वर्गीय मडावी साहेबांच्यामुळे झाली. त्यामुळे आपली मागणी अगदी रास्त आहे की आपण खासदार साहेबांनाही आमची विनंती राहणार आहे, आम्हीही प्रयत्न करू आणि इथे बाबुरावजी मडावी साहेबांचं एक स्मारक गडचिरोलीच्या मुख्यालयी झालं पाहिजे, हे आम्ही कुठे कमी पडणार नाही. पुढच्या सत्तेमध्ये महाराष्ट्रात सत्ता परिवर्तन झाली तर पुढचा आमचा एजेंडा हा पहिला एजेंडा गडचिरोली जिल्ह्यामध्ये खासदारजी आणि माझा दोघांचाही काम हे पुढच्या सरकारमध्ये लढण्याचा बाबुरावजी मडावी यांचं स्मारक व्हावं हाच राहील, हा विश्वास मी तुम्हाला देतोय. आणि आज जी शिक्षणाची जाळे निर्माण झाले, आज ज्या व्यवस्था निर्माण झाल्या, आपल्याकडे जे नेटवर्क तयार झालं तो जिल्हा निर्मितीमुळे झाला. मला आठवतं की आम्ही मासा कन्नमवार साहेब ज्यावेळेस सीएम होते, मुख्यमंत्री होते, त्यावेळेस वैनगंगेचं पूल झालं. त्यावेळेस आम्ही लहानपणी डोंग्यानी पलीकडे जात होतो, दुधडी नदी भरली होत राहायची, कारण माझं आजोळ पेटगाव नावाचं गाव होतं. पेटगाव नदीच्या पलीकडे ते सामद्याच्या पुढे पेटगाव नावाचं गाव माझं आजोळ होतं. आणि आम्ही डोंग्यानी प्रवास करायचा गडचिरोली ते तिकडे जायचं झालं तर जीव मुठीत घेऊन बैलगाडी सुद्धा त्या आमच्या डोंग्यावर आम्ही तिकडे प्रवास करतो. त्यावेळेस तो पुलाचं काम झालं आणि आपला जिल्हा तालुका त्यावेळेस जिल्हा व्हायचा होता, तालुका चंद्रपूरशी जोडला गेला, नाहीतर 4-6 महिने कुठलाही संपर्क नव्हता, अशी परिस्थिती होती. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की आज त्या बिकट परिस्थितीतून आपण मुख्य प्रवाहात येण्याचं काम चालू केलेलं आहे. आणि मला विश्वास आहे जे गेले 10 वर्ष फुकटचे गेलेत आमचे, ज्यामध्ये या भागातील एक अभ्यासू नेतृत्व म्हणून आपल्याला पुढे आणायची आवश्यकता होती, ज्यांच्याकडे संसदेमध्ये प्रभावीपणे प्रश्न मांडू शकतील, बोलू शकतील, ज्यांचा इंग्रजीवर हिंदीवर प्रभुत्व आहे, असा व्यक्ती जर नसेल तर संसदेमध्ये काम करू शकत नाही. पण तसं नेतृत्व आज गडचिरोली जिल्ह्याने निवडलं आहे, याचा आम्हाला निश्चितपणे अभिमान आहे, आम्हाला गर्व सुद्धा आहे की आज किरसान डॉक्टर किरसान साहेबांच्या रूपाने आपण तो निवडला. आणि या जिल्ह्यातील अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नाला पुढे नेण्याचं काम आम्ही करू, आम्ही सगळे मिळून करू. नशिबानं तुम्ही सर्वांनी हे सरकार बदलण्याचा विळाच उचलला होता, पण नशिबाने वाचलं असं मी म्हणतो. बहुमतापासून वंचित ठेवला. ज्यांची स्वप्न संविधान बदलण्याची होती, ज्यांची स्वप्न या देशामध्ये मनुवाद लावण्याची आणण्याची होती, त्यांचे स्वप्न भंगलेत. आता काल परवा दुर्दैवानं म्हणावं असं वाटतं की आपल्या देशाचे पंतप्रधान इटलीला गेले आणि स्वागतासाठी कुठलाही व्यक्ती, मोठा व्यक्ती किंवा सरकारमधला मंत्री किंवा त्या देशातील पंतप्रधान भारतासारख्या मोठ्या देशाच्या पंतप्रधानांच्या स्वागताला येऊ शकले नाही. यातूनच कळतंय की निवडणूक भारतीय जनता पक्षाने हारली आहे आणि मोदींचा पराभव झालेला आहे, ते त्या स्वागतावरून आपल्याला दिसतोय. फार काही टिकणारे दिवस, फार काही सरकार टिकणार नाही, पण थोडा धीर धरावा लागेल. परंतु हे सत्तेचा गैरवापर करू शकणार नाही. एवढी जोरदार चपराक आज या देशातील संविधान प्रेमींनी, लोकशाहीवर विश्वास ठेवणाऱ्या लोकांनी फार मोठी चपराक आपल्या विद्यमान सरकारला दिली आणि म्हणूनच त्यांचा बहुमतापासून त्यांना दूर सारण्याचं कामही झालं. खरं तर 10, 20, 25 जागेचा फरक झाला असता. आपल्या सगळ्यांना माहीत असेल कदाचित 79 जागा 1000 मतांनी पडल्या इंडिया आघाडीचे. 79 जर त्या जागा 1000 मतांनी पडल्या नसत्या तर 300च्या पलीकडे इंडिया आघाडी राहिली असती आणि या देशामध्ये तुमच्या आमच्या हक्काचं सरकार या देशामध्ये आलं असतं. पण देर आहे दुरुस्त आहे, अजून वेळ गेलेली नाही, पुढे आपण त्या संदर्भात बोलूच. पण मला माधवरावजी आणि मी आपल्या किरसान साहेबांना सांगणार आहे, यावेळेस आपल्या आदिवासी एम्प्लॉईज युनियननी प्रचंड काम केलंय. ज्या गावागावामध्ये जाऊन त्यांनी काम केलंय. आदिवासी माणसांना चिन्ह माहित नाही, चिन्ह पटण माहित कुठल्या भागामध्ये जर कळत नसेल, आदिवासी सगळ्यांना कळतं पण काही दुर्गम भागामध्ये कळत नाही, त्या व्यक्तीपर्यंत कोण पोहोचला असेल तर आमचा आदिवासी एम्प्लॉईज या ठिकाणी पोहोचून किरसान साहेबांना मतदान करायसाठी भाग पाडलाय, त्यांना विनंती केली आहे, हेही आपण विसरू शकत नाही. पण यांचं एक मोठं पाठबळ आपल्या पाठीमागं आहे, त्यांच्या पाठीमागं आपण ताकदीनं उभं राहून ही युनियन, ही संघटना, कर्मचारी ट्रायबलची संघटना याला बळ दिला तर उद्याच्या दृष्टीनं चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एक उत्तम नेटवर्क आपलं तयार होईल आणि त्यामध्ये आपल्याला राजकीय मदत होईल आणि कर्मचाऱ्यांचे, या भागातील आदिवासी कर्मचारी अधिकाऱ्यांचे प्रश्न जे आहेत ज्यांना नेहमी दुय्यमपणे वागवलं जातं, त्यांना सुद्धा सन्मानानं त्यांना न्याय मिळवून देता येईल. ही दोन्ही भूमिका स्वीकारण्याची गरज आहे. मला विश्वास आहे की आपण ते स्वीकाराल आणि त्यांच्या पाठीमागं तुम्ही उभे राहाल, आम्ही उभे राहू. कारण या देशातील सर्वात प्रामाणिक माणसाची नोंद अनेक इतिहासामध्ये झाली आहे. सर्वस्व अर्पण करून या देशासाठी लढणारी अनेक शूरवीर झाली. इतिहासाने त्यांना न्याय दिला नाही, लेखकांनी न्याय दिला नाही, लिखाण करणाऱ्यांनी न्याय दिला नाही, पण इतिहास कुठलाही दाबता येत नाही, इतिहास लपवता येत नाही, छपवता येत नाही. कारण वीर बाबुराव शेडमाकेचा असेल, बिरसा मुंडांचा असेल, वीर बिरसा मुंडा हे सगळे दैवत म्हणून आपल्या आदिवासीमध्ये एक सगळ्यांना दैवत म्हणून आपण सगळे मानतो. कारण त्यांनी हे सर्व सर्वस्व अर्पण करून देशासाठी आपलं बलिदान दिलेलं आहे, देशासाठी रक्त सांडलं आहे. एवढी शूराची वीरांची गाथा आपल्या सगळ्या संस्कृतीची आहे. पण एक प्रामाणिक संस्कृती, इमानदार संस्कृती म्हणून ज्याकडे बघितलं जातं ती संस्कृती कोणती असेल तर ती आपली आदिवासींची संस्कृती आहे. ते जतन करून पुढे नेण्याचं काम आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे सर्व आयोजकांनी केलेलं आहे. मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आम्ही जो शब्द दिला आहे की आपण जागा शोधा, सरकारच्या माध्यमातून सरकार बदलली तर पहिल्या बजेटमध्ये आमचे बाबुरावजी मडावी साहेबांच्या स्मारकासाठी पहिल्या बजेटमध्ये आम्ही प्रावधान करून देऊ आणि त्या स्मारकाचं काम पुढे नेऊ, हा विश्वास मी आपल्याला देतो. आणि गुणवंत विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. अनेक शेतकऱ्यांची मुलं, गरिबांची मुलं, मजुरी करणाऱ्यांच्या मुलांनी 90% मार्क्स मिळवले, 95% मार्क्स मिळवले. मी एकेका मुलाशी संवाद साधत होतो. किती कष्ट म्हणजे मनामध्ये जिद्द आणि कष्ट करण्याची जर इच्छा असेल तर तो त्याला कुठलेही अडचणी किंवा कुठलेही स्पीड ब्रेकर रोखू शकत नाही, थांबवू शकत नाही, त्याच्या पंखांना कोणी थांबवू शकत नाही. अशा प्रकारचं सुंदर मला या पोरांच्या बरोबर संवाद साधताना दिसलं. त्यांनी प्रचंड मेहनत करून, गरिबीवर मात करून, शेती असेल, शेतकरी असेल तर ते दुःखाकडे न बघता कष्टाने आज हे गुण मिळवले, गुणवत्ता मिळवली. त्या सर्व विद्यार्थ्यांना मनापासून माझ्या शुभेच्छा आणि आपल्या सर्वांनाही मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय सेवा, जय हिंद, राम राम, सलाम वालेकुम, जय भीम.